तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola शहरातील रोकडे सभागृहामध्ये 31 मे रोजी सकाळी 10 वाजता 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. आदिवासी कोळी महादेव विकास संघ अकोला, बेरार आदिवासी कोळी महादेव जमात अकोला, वऱ्हाड प्रांत वधूवर आदिवासी कोळी महादेव जमात अकोला हे दरवर्षी गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनीच्या सत्काराचे आयोजन करतात. सालाबादप्रमाणे याही वर्षी गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी सत्कार समारंभाचे आयोजन केले होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक शांतारामजी बुटे, सुरेश बुटे, अरुण किरडे, ॲडव्होकेट पंढरीनाथ डांगरे, सुधाकर घुगरे, शंकरराव इंगळे, रघुनाथ खडसे, अनिल भाऊ फुकट, रामकृष्ण आपोतीकर, लताबाई थोरात, शारदाबाई कोलटक्के, कल्पना थोरात, कल्पना मोरे व समाज बांधव यांच्या उपस्थितीत सर्वप्रथम महर्षी वाल्मिकी महादेव व बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा ट्रॉफी, अभंगवाणीचे पुस्तक देऊन गुणगौरव करण्यात आला. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला ग्रामीण.
नमस्कार. अनिल मुगडराव फुकट.
आज जो अकोला येथील रोकडे मंगल कार्यालयात जो गुणवंत विद्यार्थ्यांना सत्कार झाला, हा सत्कार सर आपण किती वर्षापासून चालू आहे?
गेली 6 वर्षापासून हा आपण कार्यक्रम आयोजित करतो. आदिवासी कोळी महादेव विकास जमात संघ, बेरार आदिवासी कोळी महादेव सेवा संस्था कावसा, वराळ प्रांत कोळी महादेव वधूवर सूचक मंडळ व अमरावती विभागातील समस्त कोळी महादेव बांधव भगिनी यांच्या सर्व सहकार्याने हा कार्यक्रम 6 वर्षापासून संपन्न होत आहे. आजपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 2600 यामध्ये विद्यार्थी, कर्मचारी अशा अनेक सत्कार मूर्तीचा आपण यामध्ये सत्कार घेतलेला आहे आणि आजचा हा कार्यक्रम पण सर्वांच्या सहकार्याने संपन्न झालेला आहे.
सर, आपण जो गुणवंत विद्यार्थी सत्कार हा कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांचा सत्कार करता?
विशेष प्रावीण्य प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा आपण यामध्ये सत्कार घेत असतो, जेणेकरून त्या विद्यार्थ्याला मार्गदर्शन आणि पुढील चालना मिळेल, ॲडमिशन कुठं करायची, प्रवेश कुठं घ्यायचा, याकरता आपण हा कार्यक्रम आयोजित करत असतो.
सर, या सत्काराला जो गुणवंत विद्यार्थी सत्कार होते त्या सत्काराला कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून विद्यार्थी पाल्यवर्ग आहेत?
हा कार्यक्रम अमरावती, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्याकरता आयोजित केलेला असतो. यामध्ये पाचही जिल्ह्यामधून पालक आणि बरेचसे विद्यार्थी उपस्थित राहतात. त्या प्रत्येक विद्यार्थ्याला आपण सन्मानित करत असतो.
सर, जो कार्यक्रम आपण अकोला येथील मंगल कार्यालय उपलब्ध करता, या विद्यार्थ्याच्या कार्यक्रमाला समाजाचं काही सहकार्य लागते का?
100 कार्यक्रमाला संपूर्ण समाजाचं आजपर्यंत सहकार्य पूर्ण लागत आलं, आजही लागलं आणि यानंतर भविष्यातही संपूर्ण समाज याला सहकार्य करेल.
धन्यवाद सर, MCN न्यूजला मुलाखत दिल्याबद्दल रामरतन रावत, अकोला तालुका रिपोर्टर, आभारी आहे. धन्यवाद.
त्यांना या संस्थेमार्फत आम्ही स्कॉलरशिप देणार आहोत, याची उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी नोंद घ्यावी. आजच्या कार्यक्रमाला शांताराम भाऊ कुटे, सर्व प्रतिष्ठित मंडळी येऊन कार्यक्रमाला चांगली शोभा वाढवली, त्यांच्या परीनं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, त्याबद्दल या संस्थेच्या वतीने सर्वांचा आभारी. संस्था सर्व प्रकारची मेहनत करून चांगल्या प्रकारे काम केलं, बऱ्याच प्रकारचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. या सर्वांचं विद्यार्थ्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. हे सर्व दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही करत आहोत. तरी जे उपस्थित पालक, विद्यार्थी आणि मान्यवर हे जे उपस्थित राहिले याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि अशाच प्रकारे आमच्या संस्थेला अनिल भाऊ फुकट मुंबईची टीम यांनी असंच समाजाने सहकार्य करून आजच्या कार्यक्रम आता संपत आलेला आहे असं मी जाहीर करतो. आणि विद्यार्थ्यांनी संस्थेनी पुढील शिक्षणाची त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
नमस्कार.
नमस्कार.
आणखी आपण अकोला येथील रोकडे मंगल कार्यालयात आल्या, तर कशाबद्दल आल्या आपण इथं?
माझ्या मुलीचा आज गुणवंत विद्यार्थ्यांचा कोळी महादेव संघातर्फे सत्कार होता. त्यानिमित्त मी मेहकरवरनं आज सकाळीच इथे आले. खूप सुंदर कार्यक्रम केला कोळी महासंघाने गुणवंत विद्यार्थ्यांचा, की ज्यामुळे मुलांना अजून आयुष्यामध्ये पूर्ण म्हणजे मार्गदर्शन, त्याचबद्दल आयुष्यामध्ये कोणत्या प्रकारचे मार्ग निवडायचे, नोकरीबद्दलचे मार्गदर्शन, ह्या सर्वांची माहिती मिळाली. त्याबद्दल आज मी ह्या झालेल्या कार्यक्रमाचं कौतुक करते. कौतुकास्पद कार्यक्रम झालाय.
आल्या कुठून?
मेहकरवरनं, बुलढाणा जिल्हा.
तो विद्यार्थ्यांचा सत्कार होतो इथं.
हो.
आपण दरवर्षी येत असतात का कार्यक्रम?
हो, दरवर्षी. माझी मुलगी मागे श्रीलंकेला गेली होती, तेव्हा सुद्धा तिचा सत्कार झाला होता, तेव्हा सुद्धा मी आलेली आहे इथे.
किती मंडळी किती लोक आले मेहकरवरून?
आम्ही दोघीच आलोय सध्या मेहकरवरनं. हो.
कसा वाटला आपल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा कार्यक्रम?
खूप खूप छान उपक्रम आहे, खूप चांगला घेतलाय कार्यक्रम.
हा कार्यक्रम दरवर्षी झाला पाहिजे का?
हो, नक्कीच. म्हणजे ज्यामुळे इतर मुलांना सुद्धा म्हणजे त्यांचा उत्साह वाढेल आणि ते करण्यासाठी प्रोत्साहित होतील. चांगला आहे कार्यक्रम.
धन्यवाद madam.
Thank you.
Ramratan आभारी आहे.
Thank you.